अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी माझ्या मते नांदेड शहरामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजे यांचं या ठिकाणी महानाट्य म्हणजे या ठिकाणी शिवगर्जना अतिशय उत्साहात या ठिकाणी आज पहिला प्रयोग झालेला आहे. त्यानिमित्त हुबेहूब या ठिकाणी आपण राजदरबार पाहण्यात आला की जे आपणाला असं वाटलं की आपण देखील छत्रपती शिवाजी राजे यांच्या काळामध्ये आहोत. ठिकाणी आपण सिनेमा पाहिला असेल, त्यानंतर टी व्ही पाहिले असेल, मोबाईल पाहिले, यामध्ये आपण पाहतो की या ठिकाणी घोडे असतील, त्यानंतर उंट असतील हे पाहतो. परंतु या ठिकाणी आज या नाटकाद्वारे खरोखर सर्वांना उंट, त्यानंतर घोडे, त्यानंतर या ठिकाणी खरोखर राजदरबार काय असतो हे देखील या ठिकाणी पाहता आलं. त्यानंतर या कसं वाटलं तुला? बोल बघ.
मला खूप चांगलं वाटलं. मी धनंजय किरण लिपारे, इयत्ता आठवीचा विद्यार्थी आहे. मला इतिहासामधली थोडी आवड होती, पण आजचं हे नाटक बघितल्यानंतर मला अजून खूप चांगले वाटले. माझी इतिहासामधली रुचिता अजून वाढली. ह्याच्यामध्ये असे घोडे, उंट दाखवले, ते ते दाखवून ते बघून मला आनंद झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी शिवगर्जना म्हटली, ते बघून सर माझ्यावर खूप खुश झाले आहेत.
या ठिकाणी आपल्यासोबत तिरुपती पाटील भगनुरे देखील आहे. तर या ठिकाणी हा जो पहिला प्रयोग होता आज शिवगर्जना, हा आपणास कसा वाटला?
हा जे नाटकचा प्रयोग झाला हा अविस्मरणीय आणि लय छान झाला. खरं तर या सांग या ठिकाणी सांगायचं म्हणजे हा जे प्रयोग आहे आज तीनशे पन्नास राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त या ठिकाणी गव्हर्नमेंटकडून सांस्कृतिक प्रोग्राम घेत आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जाती बारा बोलतेदार यांना सोबत घेऊन चाललेले आहेत. हा सर्वांसाठी कार्यक्रम आहे. खरंच आज या ठिकाणी मी गव्हर्नमेंटचे आभार मानतो.
असे आराध्य दैवत आमचे महाराष्ट्र राज्याचे छत्रपती शिवाजी महाराज जे शासकीय हे जे कार्यक्रम आहे शिवगर्जना, शासनाने जे कार्यक्रम ठेवला आणि जे आमचे पत्रकार बंधू आहेत, जे मीडियाचे, यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर्फे किंवा सरकार महाराष्ट्र सरकारतर्फे कार्यक्रम घेण्यात आला आहे. खूप खूप यांचं अभिनंदन. का तर नांदेडवासियांनी यांना खूप प्रतिसाद पण दिला आहे आणि कार्यक्रम उत्कृष्टपणे चांगला झाला आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत निलिंबा आंबारेताई आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. आज जो हा छत्रपती शिवराजे यांचा जो पहिला प्रयोग या ठिकाणी झाला शिवगर्जना, तर आपला कसा वाटला?
आजचा जो शिवगर्जना हा प्रयोग झाला हा अतिउत्तम झालेला आहे. महाराष्ट्र घर घडवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जी स्मृती आहे ती पुनश्च सर्व स्तरावर आणि प्रामुख्याने ता तरुण पिढी, बालकवर्ग, तसंच ज्यांनाही माहिती नव्हतं त्यांना या शिवगर्जनाद्वारे यांनी जे पण प्रयोग केला हा अतिउत्तम. आता शब्दामध्ये त्याचं काही वर्णन करू शकत नाही मी, पण फार छान झाला आणि सर्व प्रेक्षक, पूर्ण हॉल, सर्व प्रेक्षक पण फार आनंदित होऊन गेले. शिवगर्जना अशाच प्रकारे सर्वत्र यशस्वी हो, तसेच ही शिवगर्जना सर्वांना प्रेरित करो आणि महाराष्ट्र जसा घडला तसा पूर्ण भारत घडो अशी माझी सदिच्छा आहे. जय महाराष्ट्र, जय भारत.
शिवगर्जना हा कार्यक्रम पाहण्यासाठी माझ्यासोबतच या नांदेड नगरीतील हजारो लोक या ठिकाणी आज आलेले होते आणि आजचा कार्यक्रम अतिशय अतिशय चांगला झाला, कारण जे प्रसंग दाखवले शिवगर्जना या कार्यक्रमामध्ये ते प्रसंग हुबेहूब आम्हाला इतिहासात घेऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मण्यापासून ते त्यांच्या राज्याभिषेकापर्यंतचा जो काही कार्यक्रम आहे तो या ठिकाणी दाखवण्यात आला आणि हुबेहूब जिवंत दाखवण्यात आला. यात मानवी मानवासोबतच प्राणी देखील दाखवण्यात आले आहेत आणि यापुढे असे जे काही सामाजिक कार्यक्रम आहेत, सामाजिक जे काही नेते होऊन गेले या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, झाशीची राणी लक्ष्मीबाई असतील आणि असे छत्रपती शिवाजी महाराजांचे हेही कार्यक्रम प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यावर व्हावे आणि लोकांना खरा इतिहास कळावा, लोकांना खरा इतिहास समजावा अशी एक आग्रहाची भूमिका अशी मला वाटते माझी स्वतःची. आणि याबरोबर आमच्या जिल्ह्यातील या काही सर्व शाळा आहेत या शाळेच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, जेणेकरून इतिहास शिकवण्याच्या अगोदर मुलांना इतिहास कळेल पुस्तक वाचण्याच्या अगोदर. अशा प्रकारे हुबेहूब जिवंत नाटक या ठिकाणी दाखवलेलं आहे. या सर्व कलाकाराचे, या सर्व टीमचे आणि जे काही दिग्दर्शक आहेत त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
पहिल्यांदाच या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजे यांचं या ठिकाणी महानाट्य म्हणजे या ठिकाणी शिवगर्जना अतिशय उत्साहात या ठिकाणी आज पहिला प्रयोग झालेला आहे. त्यानिमित्त या शिवगर्जना या नाट्याचे दिग्दर्शक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर
नमस्कार, जय शिवराय. नांदेड महाराष्ट्र सांस्कृतिक विभाग आणि सांस्कृतिक संचालनालय मुंबई, त्यासोबत नांदेड जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त समन्वयातून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त आज नांदेड जिल्ह्यातील पहिला प्रयोग संपन्न झाला. साधारण आज या ठिकाणी आठ एक हजार लोकांची आम्ही बैठक व्यवस्था केली होती, तरी आठ हजार लोकांपेक्षाही जास्त एक दहा हजार लोक तरी या ठिकाणी आले. हा म्हणजे ॲक्च्युली बरेच लोक बाहेर इकडे तिकडे उभे होते. खूप कमी दिवस आम्हाला खरं तर तयारीला मिळाले, पण कमीत या कमी दिवसांमध्ये सुद्धा जिल्हा प्रशासनाने आणि बाकी नांदेडकरांनी जो काही प्र प्रचंड असा आम्हाला या ठिकाणी जो काही रिस्पॉन्स दिला, यातून खरंच नांदेडकरांनी आमचं मन जिंकलं. यासोबतच तीन तास हे महानाट्य या ठिकाणी सादर झालं आणि तीन तासामध्ये कोणीही प्रेक्षक आपली जागा सोडली नाही. बरेच प्रेक्षकांचं हे मत होतं, नसेल तर त्यांच्या आत्ताच्या भावना आहेत की आम्ही त्या काळामध्ये गेलो, त्या काळाचा म्हणजे त्या इतिहासाचा आम्हाला भास निर्माण झाला. अशा पद्धतीनं या ठिकाणी आजचा हा पहिला कार्यक्रम, पहिला प्रयोग या ठिकाणी संपन्न झाला. उद्या सायंकाळी म्हणजे उद्या रविवार दहा मार्च आणि अकरा मार्च सोमवार संध्याकाळी सहा वाजता अशाच पद्धतीनं इथून पुढे सलग दोन प्रयोग आपले सादर होणार आहेत. तर या महानाट्याची वैशिष्ट्य आणि महानाट्याबद्दल बोलला बोलण्यासाठी म्हणजे या अगोदर आपण बोलणं झालेलं आहे. तर अडीचशे कलाकारांच्या भव्य संचात एकशे वीस फूट बाय साठ फूट उंचीच्या या अशा भव्य रंगमंचावर छत्रपती शिवाजी महाराजांचा धगधगता इतिहास आपल्याला पाहायला, अनुभवायला जरूर मिळेल.
प्रश्न असा होता की या ठिकाणी आपण सबंध महाराष्ट्रभर आपण या ठिकाणी कार्यक्रम गाजवता, तर या ठिकाणी नांदेडकरांचा तुम्हाला कशा प्रकारे प्रतिसाद वाटला? नांदेडकरांचा
या ठिकाणी बालचमू म्हणजे विद्यार्थी बरेच आले होते. विद्यार्थ्यांचा जो जोश आणि उत्साह होता तो खरंच वाखणण्यासारखा होता. आणि विद्यार्थी प्रत्येक प्रसंगाला म्हणजे भले शहाजी महाराजांची एंट्री झाली, बाल शिवबाचा जन्म झाला, छत्रपती शिवाजी महाराजांची एंट्री झाली, प्रत्येक एंट्रीला ज्या काय टाळ्या भरभरून आणि ज्या काय घोषणा देत होतं हे खरंच पाहताना आणि नांदेडकरसुद्धा प्रत्येक छोट्या मोठ्या प्र प्रसंगाला, छोट्या मोठ्या वाक्याला, डायलॉगला, संवादाला जे काय भरभरून प्रतिसाद देत होते हे हे अनुभवताना अंगावर अक्षरशः शहारे येत होते. खरंच नांदेडकरांचे आणि शिवभक्तांचे, तमाम शिवभक्तांचे मनापासून आभार.
या ठिकाणी आपण.